नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट जी आहे ती समोर आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की 5 लाख महिलांना जे आहे लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात आलेलं आहे. म्हणजेच आता या महिलांना जे आहे कोणत्याही प्रकारचा हप्ता मिळणार नाही आहे. या संदर्भातील माहिती जी आहे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटरवरून दिलेली आहे. त्यामुळे आता 5 लाख महिलांना हा एक मोठा झटका मानला जात आहे आणि येणाऱ्या काळात या संख्येचा म्हणजेच 5 लाखाहून अधिक महिला म्हणजेच अपात्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात अनेक महिलांनाही या योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यामुळे आता याबाबत मंत्री आदिती तटकरे काय म्हणाले आहेत ते पाहूया. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता मंत्री आदिती तटकरे यांनी काय ट्विट केलेलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2000 निर्गमित करण्यात आलेल्या शासन नियमानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे. या ठिकाणी आपण पाहू शकता, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000 इतक्या महिला ज्या आहेत अपात्र करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर वयवर्ष 65 पेक्षा जास्त असलेल्या महिला 1,10,000, त्याचबरोबर कुटुंबातील सदस्याच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या असलेल्या महिला या ठिकाणी 1,60,000 महिला आहेत. आणि अशा सर्व मिळून 5 लाख महिलांना जे आहे लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. म्हणजेच आता या 5 लाख महिलांना कोणताही लाभ मिळणार नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे आता महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यात आलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता लाडकी बहीण योजनेची एक मोठी अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.